नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या Top 10 News वर. बिहार विधानसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्याचे मतदान आज होणार आहे. या टप्प्यात अठरा जिल्ह्यातील एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद होणार आहे. दोनशे त्रेचाळीस जागांच्या विधानसभेतील उर्वरित एकशे बावीस जागांसाठी अकरा नोव्हेंबरला मतदान होणार असून चौदा नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पवार काका पुतणे एकत्र येतील असे संकेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी दिलेत. त्यानंतर पिंपरी चिंचवडचा बालेकिल्ला काबीज करण्यासाठी शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं एक पाऊल पुढे टाकलं आहे. जागांच्या वाटाघाटीत नमतं घेऊ, वरिष्ठांकडे तसा प्रस्तावही पाठवू असं म्हणत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत आघाडी करण्याची तयारी दर्शवली आहे. पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा झटका बसलाय. पुण्याच्या खेड तालुक्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून थेट एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलाय. Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाच्या दौऱ्यावर असून आज त्यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस आहे. ते धाराशिव, लातूर आणि नांदेडमधील शेतकऱ्यांशी संवाद साधणार आहेत. संजय राऊत यांची तब्येत बिघडली असून त्यांना उपचारासाठी मुलुंडच्या फोर्टिस रुग्णालयात दाखल करण्यात आले. काही दिवसांपूर्वी राऊत यांनी त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्याची आणि उपचार सुरू असल्याची माहिती दिली होती. रोहित आर्या एन्काउंटर प्रकरणी माजी मंत्री दीपक केसरकर यांची चौकशी सुरू होणार असल्याचं समजतंय. गुन्हे शाखेकडून एपीआय अमोल वाघमारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सोनावणे आणि स्टुडिओ मालक मनीष अग्रवाल यांचे जबाब नोंदवण्यात आलेत. रोहित आर्या हा काही माथेफिरू अथवा रेकॉर्डवरील गुन्हेगार नव्हता, मग पोलिसांनी त्याला का मारलं असा सवाल करत हायकोर्टात धाव घेण्यात आली आहे. पोलिसांच्या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. बनावट सोने चांदी बँकेत गहाण ठेवून बँकेची फसवणूक करणाऱ्या सोनाराला बीड पोलिसांनी पुण्यातून अटक केली आहे. आरोपीने अवघ्या दोन महिन्यात अडीच कोटी रुपयांचे घबाड जमा केले होते. विलास उदावंत असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून तो बीडमध्ये विलास ज्वेलर्स नावाने दुकान चालवत होता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांसाठी ई केवायसी अनिवार्य करण्यात आले. सुमारे एक पूर्णांक साठ कोटी महिलांनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे, अन्यथा हप्त्यासाठी अडचणी येऊ शकतात. ज्या महिलांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांना आधार क्रमांकाची माहिती देणे किंवा त्या संबंधीचा ओ टी पी मिळवणे शक्य होत नाही, त्यामुळे या महिलांची ही केवायसी प्रक्रिया पूर्ण होऊ शकत नाहीये.
भारतीय महिला क्रिकेट संघाने पहिल्यांदा I C C महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस जिंकून इतिहास रचला. विजयानंतर महिला टीम काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सात लोक कल्याण मार्गावरील निवासस्थानी त्यांची भेट घेतली. पंतप्रधान मोदींनी यापूर्वीच Team India च्या विजयाबद्दल ट्विटरवरून अभिनंदन आणि कौतुक केलं होतं. यावेळी संघाकडून मोदींना नमो लिहिलेली आणि सर्व खेळाडूंच्या सह्या असलेली खास जर्सीही गिफ्ट देण्यात आली. बीसीसीआयने दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा केली आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका कसोटी मालिकेला चौदा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार आहे. पहिला सामना हा कोलकातामध्ये होणार आहे. शुभमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर ऋषभ पंत याच्याकडे उपकर्णधार पदाची धुरा असणार आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.